राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचे अल्पशा आजाराने नुकतेच निधन झाले. वयाच्या अडुसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटच्या श्वासापर्यंत ते अत्यंत साधे राहिले. डोक्यावरील गांधी टोपी शेवटपर्यंत त्यांच्या राजकारणाची ओळख राहिली. यांच्या कुटुंबात कोणताही राजकीय वारसा नसताना, ना कोणताही गॉडफादर नसताना, पण जनमानसाच्या मनाचा ठाव घेत हृदयी घर करणारे shivajirao kardile हे नाव एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नगरच्या राजकीय पटलावर अवतरले. आमदार shivajirao kardile यांचा जन्म ahilyanagar जवळील बुऱ्हाणनगर येथे चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. कर्डिले यांचा सुरुवातीला दुधाचा व्यवसाय होता. दूध विकण्यासाठी ते नगर शहरात येत असत. दूध व्यवसाय करत असतानाच त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. त्यांच्याकडे नेतृत्व आणि संघटन कौशल्य असल्याने नागरिकांच्या समस्यांमध्ये ते लक्ष घालू लागले. लोकही आपल्या समस्या त्यांच्याकडे नेत असत. पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी नगर येथे बाणेश्वर शैक्षणिक संस्था स्थापन केली. या संस्थेच्या कार्यातून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आणि त्यातूनच एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याण्णव मध्ये ते बुऱ्हाणनगर सरपंचपदी निवडून आले. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. काही महिन्यापूर्वीच त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांना डॉक्टरांनी विश्रांती आणि काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. पण लोकांमध्ये मिसळण्याची सवय असल्याने जनतेच्या सेवेसाठी कर्डिले पुन्हा सक्रिय झाले होते. शिक्षणाची चार बुकं कमी पण राजकारणाची चार बुकं जादा शिकलेले shivajirao kardile आज आपल्यात नाहीत. हे कोणालाही सहजासहजी अस्वीकार्य आहे. पण नियतीपुढे कोणाचेही काही चालत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.